जग ज्याला देव म्हणतं तो स्वतःला फक्त एक मानव मानत होता. हा आहे युग बदलणारा कृष्ण. युगंधर ही कादंबरी दाखवते दैव नव्हे तर संघर्ष करणारा, निर्णय घेणारा, प्रेम करणारा मानवी कृष्ण. राधा त्याचं प्रेम, द्रौपदी त्याची आत्मीयता आणि द्वारका त्याचं कर्तव्य. कृष्णाचं जीवन म्हणजे भावनांचा, वेदनांचा आणि राजकारणाचा गुंता. तो रणभूमीवर उभा राहणारा योद्धा नव्हता, तो होता विचारांचा राजा. शब्दांनी, नीतीने, बुद्धीने युग घडवणारा. देवपण मिळालं, पण माणसाच्या वेदना कधी सुटल्या नाहीत. राज्य, नातं, मित्र सगळ्यांसाठी त्याने स्वतःला आहुती दिली. यासाठीच तो युगंधर, युगाचा धुरीण. त्याची कथा युद्ध नाही सांगत, ती सांगते निर्णयांचं ओझं. कृष्ण म्हणजे प्रेम, ज्ञान आणि कर्तव्याचं परिपूर्ण रूप. युगंधर वाचणं म्हणजे स्वतःला जाणण्याचा प्रवास. अशा आणखी बुकरीलसाठी फॉलो, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या Book Summary By SHREYAS या यूट्यूब चॅनलवर जाऊन युगंधरचा संपूर्ण सारांश नक्की पहा. धन्यवाद.